मराठा योद्धा जरांगे पाटील यांची उपोषणादरम्यान अचानक तब्येत पुन्हा एकदा खालावली. त्यांना तातडीने शहरातील गॅलेक्सी रुग्णालयात दाखल करण्यात आले. सध्या जरांगे पाटलांची तब्येत पूर्ववत होत आहे. गॅलेक्सी रुग्णालयातून मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा पत्रकारांशी संवाद साधला.
क्लिअर आहे, आमच्या लक्षात आलं आहे कोणत्या आंदोलन कशासाठी. आमचा फोकस क्लिअर ठेवला आहे आता आम्ही की ओबीसीतून आरक्षण आपल्या लढ्यावर आपण लक्ष द्यायचं, कोण काय बोलतंय त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही.
काल गिरीश महाजनही म्हणाले की सगळे सोयरे करणं शक्य नाही. आज प्रकाश आंबेडकर जे तुमचे सतत पाठीराखे होते ते म्हणतायत की मराठ्यांना वेगळं आरक्षण द्यायला पाहिजे, वेगळी टक्केवारी द्यायला पाहिजे, ओबीसीतनं वेगळ्या प्रवर्गातून वेगळ्या प्रवर्गातून.
हा वेगळ्या प्रवर्गातून पण कोणत्या ओबीसीतून वेगळा प्रवर्ग करून की पन्नास टक्क्याच्या वर म्हणलेत, वेगळा प्रवर्ग कसा म्हणलेत पण हे महत्त्वाचं आहे ना. ओबीसीतून पन्नास टक्क्याच्या आतच वेगळा प्रवर्ग करून द्या म्हणलेत का कसं, तर ठीक आहे, त्यांनी काय म्हणावं ते त्यांचा भाग आहे. आम्हाला आमची जे हक्काचं आहे हे बघा, मी तुम्हाला क्लिअरच सांगतो की मराठा समाजाचं आरक्षण हे ओबीसी आरक्षणात येईल, ते कोणाचं हिसकावून घेत नाही. सगळ्यात महत्त्वाचं, पन्नास टक्क्याच्या वर द्या खाली द्या म्हणण्याची आवश्यकताच नाही. कारण एकतर जाहीररित्या आहे की देश स्वतंत्र नव्हता त्याच्या आधीपासूनचं मराठ्यांचं आरक्षण आहे आणि ते कागदपत्री रेकॉर्डला आहे. दुसरी गोष्ट, जी ओबीसीची यादी झाली आरक्षण देण्याची, त्या त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच आहे. ह्या कायदेशीर बाजू आहेत, तरीही आम्हाला आरक्षण नाही. आम्ही कोणचं आरक्षण वेगळं मागतोय? आमचं आहे ते रेकॉर्डला जे आहे ते आम्ही आरक्षण मागतोय, ते आम्ही घेणार आहे. कोणी काही म्हणलं तरी आमचा रस्ता क्लिअर आहे, आम्ही ओबीसीतून घेणार आहे आणि जे रेकॉर्ड आहे त्यानुसार घेणार आहे. मग जर आता हैदराबादचं गॅजेट आहे, जर मराठा रेकॉर्डनं स्वातंत्र्य होण्याच्या आधीपासून ओबीसी आरक्षणात तर ते आरक्षण आम्ही घेतल्याशिवाय सोडणार नाही आहेत. त्र्याऐंशी क्रमांकाला जी ओबीसीची यादी आहे त्याच्यात जर मराठा आणि कुणबी एकच आहे ते घेतल्याशिवाय आम्ही सोडणार नाही आहेत. जे कायद्यानं आम्हाला आरक्षण दिलंय ते घेतल्याशिवाय आम्ही सोडणार नाहीत. त्यांनी कितीही सांगितलं आम्हाला धक्का लागतोय नाही लागत, आम्ही तुमच्या अगोदर आरक्षणात आहे, ते बी शंभर वर्ष, त्यामुळं आम्ही ते घेणार आहेत. उगाच इकडं शक्ती वायाला घालण्यापेक्षा तुमच्या आरक्षण मागण्यात तुम्ही शक्ती वायाला घाला, तुमचे पोरं मोठे होते, इकडे शक्ती वायाला घालून कोई उपयोग नाही आणि राजकीय स्टंट करून तर उपयोगच नाही, कारण आम्ही ते मिळवणार आहेत. आणि महाजन साहेब काय म्हणले त्यापेक्षा त्यांनी जे सांगितलंय त्यावेळेस की मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित करायला आधार लागतो, तर सत्तावन्न लाखाच्या नोंदी आहेत त्या करा. त्र्याऐंशी क्रमांकावरती मराठा आणि कुणबी एकच हे कायद्यात आहे ते द्या.
जर आता म्हणतेतच ती की सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी टिकणार नाही, याचा अर्थ त्यांना आत्तापासूनच त्यांचा डाव दिसतो, ते टिकू द्यायचं नाही. आमचं हक्काचं आरक्षण.